1 मे 2022 सर्वत्र कामगार दिन जल्लोषात साजरा केला जात होता. त्यावेळी छत्रपती संभाजीनगरमध्ये मनसेच्या भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. राज ठाकरे व्यासपीठावर आले आणि त्यांनी शरद पवारांचा समाचार घ्यायला सुरुवात केली. राज ठाकरे म्हणाले की शरद पवार यांनी जातीपातीचं राजकारण केलंय. राज्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर जातीचं राजकारण सुरू झालं. शरद पवार हे कधीही कुठल्याही जाहीर सभेत छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेत नाहीत. इतकंच नाही तर शरद पवार हे नास्तिक असल्याचा आरोपही राज ठाकरे यांनी त्यावेळी केला होता. ते म्हणाले की शरद पवार नास्तिक असल्याचं मी नाही तर खुद्द शरद पवार यांच्या कन्या खासदार सुप्रिया सुळे यांनीच लोकसभेत म्हटलं आहे. त्यावरून शरद पवार नास्तिक आहेत या राज ठाकरेंच्या विधानाची बरीच चर्चा झाली होती. पण त्यानंतर आणि त्याआधी शरद पवारांनी केलेली विधानं पाहता ते नास्तिक असल्याचं राजकीय विश्लेषकही सांगतात. त्यामुळे राज ठाकरेंच्या विधानाला प्रत्युत्तर देताना पवार म्हणाले होते की मी माझ्या देवधर्माविषयीचे प्रदर्शन कुठेही करत नाही. हा झाला 2022चा किस्सा. आता दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजी राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याबद्दल शरद पवार म्हणाले की श्रीराम मंदिराच्या लोकार्पणाचं मला निमंत्रण आलेलं नाही आणि आलं तरी मी जाणार नाही, कारण मी मंदिरात जात नाही. पूजा अर्चा हा वैयक्तिक भाग आहे. माझी काही श्रद्धास्थानं आहेत, त्या ठिकाणीच मी जातो. हे झालं शरद पवारांच्या बाबतीतले दोन किस्से. दरम्यान दिनांक 3 डिसेंबर रोजी jitendra awhad यांनी प्रभू रामचंद्रांबाबत एक वादग्रस्त विधान केलं. त्यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच वाद निर्माण झाला. शरद पवार गटाचे आमदार असलेल्या आव्हाडांनी हे वक्तव्य जाणून बुजून राम मंदिर सोहळ्याच्या काही दिवसांपूर्वीच का केलं, असा वादग्रस्त वक्तव्याचा इतिहास नेमका काय आहे, यावर आज आपण प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. दिनांक 3 डिसेंबर रोजी शिर्डी येथे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात बोलताना आव्हाड यांनी राम मंदिराच्या लोकार्पणावर एक वादग्रस्त विधान केलं. आव्हाड म्हणाले की राम आपला आहे, तो बहुजनांचा आहे, शिकार करून खाणारा राम आमचा आहे. आज सगळे आम्हाला शाकाहारी बनवायला जातात, पण आम्ही रामाचा आदर्श पाळतोय. त्यामुळे राम हा शाकाहारी नव्हता तर मांसाहारी होता. रामाने 14 वर्ष वनवास भोगला, मग शाकाहारी कसा असेल, असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला आहे. जितेंद्र आव्हाडांच्या विधानानंतर सर्वत्रच संतापाची लाट पसरली. या आव्हाडांच्या वादग्रस्त विधानावर प्रतिक्रिया देताना महंत सुधीर दास पुजारी म्हणाले की अत्यंत मूर्खपणाचं विधान आहे. वाल्मिकी रामायणापासून कुठल्याही 14 रामायणांमध्ये प्रभू रामचंद्र मांसाहारी होते असा उल्लेख नाही. उलट प्रभू रामचंद्र फळे, मुळं, कंदमुळं खाऊन 14 वर्ष वनवासात राहिले असा उल्लेख आहे. तसंच आव्हाडांचे मानसिक संतुलन बिघडलं आहे, त्यांना उपचाराची गरज आहे, आणि असे विधान करून ते तमाम हिंदूंची भावना दुखावत आहेत, अशी भूमिका महंत अनिकेत शास्त्री यांनी घेतली. त्याचबरोबर शरद पवार आणि त्यांच्या पक्षाचा स्तर इतका खालावला आहे की त्यांची मजल प्रभू श्रीरामचंद्रांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करण्यापर्यंत गेली आहे, अशी टीका आचार्य तुषार भोसले यांनी केली. विशेष म्हणजे आव्हाडांनी केलेलं हे पहिलं वादग्रस्त विधान नाही. याआधीही अशा प्रकारची विधानं jitendra awhad यांच्याकडून करण्यात आली आहेत. शाहिस्ते खान, औरंगजेब आणि मुघल शासक हे होते म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज होते, असं वादग्रस्त वक्तव्य देखील आव्हाडांनी दिनांक 6 फेब्रुवारी 2023 रोजी केलं होतं. त्यामुळे हिंदूंचं आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांनंतर आता प्रभू श्रीरामचंद्रांबद्दलचं वादग्रस्त विधान आव्हाडांना नक्कीच भोवणार आहे, यात शंका नाही. मुळात आपल्या घरी रामनवमी, गुढीपाडवा असा काहीही शुभप्रसंग असला तर आपण देवाला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवतो. उलट अशा वेळी मांसाहार घरीही वर्ज्य असतो, अशीच आपली संस्कृती आहे. पण तरी देखील आव्हाड असं विधान जाणून बुजून वाद निर्माण करण्यासाठी करत आहेत का, असा प्रश्न निर्माण होतो. याआधीही शरद पवारांनी छत्रपती शिवाजी महाराज जाणता राजा नव्हते, त्यामुळे जाणता राजा हे बिरुद रामदास स्वामींनी शिवरायांना दिलं, पण रामदास स्वामी हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु नव्हते असं विधान केलं होतं. त्यामुळे आव्हाड आपल्या पक्षप्रमुखांसारखीच भूमिका फक्त पवारांना खुश करण्यासाठी तर घेत नाहीत ना, असाही प्रश्न निर्माण होतो. मुळात जनसामान्यांच्या आस्थेवर आघात करून jitendra awhad आणि शरद पवार काय साध्य करू पाहत आहेत, हाही प्रश्न आहे. एका विशिष्ट आणि विघ्नसंतोषी वर्गाला खुश करण्यासाठी पवार आणि त्यांचा गट अशी विधानं करत नाही ना, याचाही आपण विचार करायला हवा. या आव्हाडांच्या वादग्रस्त विधानामुळे फक्त हिंदुत्ववादी पक्ष, महंत यांनीच आक्रमक पवित्रा घेतलेला नाही, तर राष्ट्रवादी अजित पवार गटानेही ठाण्यात आव्हाडांच्या वक्तव्याविरोधात आंदोलनं केली. त्यामुळे आव्हाडांच्या बंगल्याजवळ तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. दरम्यान आव्हाडांना घरचा आहेर देत रोहित पवार म्हणाले की देव आणि धर्म हा प्रत्येकाचा व्यक्तिगत विषय असून याबाबत प्रत्येकाची श्रद्धा असल्याने कोणीही याचं राजकारण करू नये, पण देवधर्माच्या नावावर जे राजकारणाचा बाजार करतात त्यांना ते लखलाभ. अशा राजकीय व्यापाऱ्यांना जनता चोख उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, असा टोलाही रोहित पवारांनी लगावला. तरी देखील आव्हाडांनी आपण ते विधान अभ्यासाअंती केल्याचं पत्रकार परिषदेत बोलून दाखवलं. तसंच रोहित पवार काय बोलतात याला मी फार महत्त्व देत नाही, मला त्यांच्याविषयी फार बोलायचं नाही, अजून ते लहान आहेत, अशा शब्दात आव्हाडांनी रोहित पवारांना टोला लगावला. मात्र आव्हाडांच्या या विधानावर संजय राऊत आणि सुप्रिया सुळेंनी अद्याप मौन बाळगलं आहे. त्यामुळे आव्हाडांच्या विधानाला कोणीही पाठिंबा देत नाही आहे. त्यामुळे मी कोणताही प्रश्न एकटा लढतो अशी खंत खुद्द आव्हाडांनीच बोलून दाखवली.
तरी पवार आणि सुप्रियाताई यांच्याशिवाय आव्हाडांकडे कोणताही वाली उरलेला दिसत नाही. त्यामुळेच अशी मुक्ताफळं आव्हाड उधळत आहेत का असाही प्रश्न निर्माण होतो. तरी तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.